लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये वंचित तर्फे करण गायकर उमेदवारी जाहीर. सकल मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर यांना उमेदवारी जाहीर. वंचित बहुजन आघाडीतर्फे nashik लोकसभा मतदारसंघात सकल मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महाविकास आघाडीने राजाभाऊ वाजे यांना मैदानात उतरवलं आहे, तर महायुतीच्या उमेदवारीचा घोळ अजूनही कायम आहे. विकास आघाडीनंतर वंचित बहुजन आघाडीनेही मराठा समाजातील व्यक्तीला उमेदवारी दिली आहे. सकल मराठा आंदोलनातील एक तरुण चेहरा, स्वराज्य पार्टी क्रांतीवीर छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, सकल मराठा समाज राज्य समन्वयक असलेले करण गायकर यांनी नुकतीच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची अकोला येथे भेट घेतली होती. त्यावेळी nashik लोकसभेच्या जागेबाबत सखोल चर्चा झाली होती. वंचिततर्फे करण गायकर यांना उमेदवारी देण्याचे जवळपास निश्चित झालं होतं. त्याची अधिकृत घोषणा पक्षातर्फे करण्यात आली. मराठा आरक्षणाच्या लढ्यासह विविध आंदोलनात गायकर हे सक्रिय होते. उमेदवारी जाहीर झाल्याच्या पार्श्वभूमीवर मुंबई नाका येथील राजयोग हॉटेल येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उत्तर महाराष्ट्र सचिव वामन गायकवाड, राज्य युवक राज्य कमिटीचे सदस्य चेतन गांगुर्डे, जिल्हा अध्यक्ष पवन पवार, महानगर प्रमुख अविनाश शिंदे यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये nashik लोकसभेचे अधिकृत उमेदवार करण गायकर, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे अधि अधिकृत उमेदवार श्रीमती मालती थविल यांचा जाहीर प्रवेश करून घेतला व पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीने त्यांना अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर केल्याचे घोषित केले. महाविकास आघाडीप्रमाणे महायुती मराठा समाजातील व्यक्तीला उमेदवारी देण्याच्या विचारात आहे, हे लक्षात घेऊन वंचितनेही मराठा समाजाच्या व्यक्तीला मैदानात उतरवलं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी अर्थात नऊ पूर्णांक आठ टक्के मते मिळवली होती. यावेळी मराठा आंदोलनातील सक्रिय उमेदवाराला उमेदवारी देऊन वंचितने लढत चुरशीची करण्याचे नियोजन केलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण गायकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे नाशिकमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होती की बहुरंगी होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे nashik लोकसभा उमेदवार करण गायकर, दिंडोरी उमेदवार मालती थविल, जिल्हा अध्यक्ष पवन पवार, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, सचिव वामन गायकवाड, युवक प्रदेश सदस्य चेतन गांगुर्डे, युवक महानगर प्रमुख रवी पगारे, बाळासाहेब शिंदे, दीपक पगारे, शिवा तेलंग, विजय भावळे, किरण डोके, डॉक्टर अनिल आठवले, बजरंग शिंदे, कोमल पगारे, माहिर गजवे, ॲडव्होकेट भारत बुकाने, जितेश शार्दूल, विवेक तांबे, राहुल पटेकर, दादासाहेब शिरसाट, विक्की वाकळे, राजू गोतीस, शरद सोनवणे, संतोष वाघ आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर लोकशाही शंभर टक्के धोक्यात आलेली आहे आणि त्यात महाराष्ट्राला आहे. सगळ्या पक्षांचे तुकडे तुकडे झाले, कोण कोणासोबत हे कोणालाच कळत नाही. कोणी जर कट्टर, त्यामुळे भाजप विरोधात जर कोणी खऱ्या अर्थाने दंड थोपटले असेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी कंबर कसली आहे. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी आमचे nashik लोकसभेचे उमेदवार करणजी गायकर यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. तसेच दिंडोरी लोकसभेमधून उमेदवारी घोषित करताना दिंडोरी आणि nashik आणि आतापर्यंत जे जातीचं समीकरण आहे, वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी घोषित केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अडीच लाखाच्या आसपास आहेत आणि करणभाऊ गायकर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं, पाहून दिलं आहे. भाऊसाहेब चव्हाण सारख्या माणसाने जेव्हा मोठ्या प्रमाणात स्कॅम केला होता, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या परती मिळवून देणे.
लोकसभा मतदारसंघातून आपल्याला वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. काय मुद्दे घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहात आणि काय आपल्या भूमिका यापुढे लोकसभेसाठी असणार आहे?
nashik लोकसभा मतदारसंघामध्ये
पक्षामध्ये प्रवेश केला आहे, त्यांची अधिकृत उमेदवारी घेतलेली आहे. पुढची आपली रणनीती कशी राहणार क्रांतीवीर सेनेची?
छावा क्रांतीवीर सेना ही सामाजिक संस्था आहे. बोलतात ना, हे बघा, त्याच्या माध्यमातून विचारला, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी.
जनतेला वेड्यात काढायचं काम नाही का?
बाळासाहेबांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो मी पूर्ण करेल. शेतकऱ्यांसाठी मी लढेल आणि jay bhim आणि शिव भीमशक्ती ते एकत्र आल्यानंतर विजयीच होईल आणि निफाड तालुक्याचं खासदार होणारच.
सांगण्यानुसार आम्ही करण गायकर यांना येवल्या इथं घेऊन गेलो. तिथं त्यांच्याशी त्यांचं चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर साहेबांनी आज आम्हाला सांगितलं की हे दोन्ही उमेदवार आहे nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधले, यांना आज पत्रकार परिषद घेऊन यांचं तुम्ही जाहीर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घ्या, यांना पक्षाचे क्रियाशील सदस्य करून घ्या आणि यांची प पत्रकार परिषद घेऊन यांची उमेदवारी डिक्लेअर करा. तर आम्ही त्या पद्धतीने तुम्हा सर्व लोकांना आम्ही इथं बोलावलं आणि आज रोजी आम्ही करण भाऊ गायकर आणि आपल्या ताईंना वंचित बहुजन आघाडीमध्ये यांचा प्रवेश झालेला आहे आणि यांना nashik जिल्ह्याच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये आम्ही आता वंचित बहुजन आघाडी आणि खूप साऱ्या पक्षातनी आणि आम्हाला सपोर्ट केलेला आहे, खूप साऱ्या संघटनांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आम्ही या हिशोबाने या दोघांना आता उमेदवारी आज जाहीर करतोय. jay bhim.
श्रद्धेय आणि स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण महाराष्ट्रात कंबर कसलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कवडीलाही एखादा पक्ष उरलेला नाही. महाराष्ट्राचं राजकारण हे गलिच्छ झालेलं आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जर बघितलं तर बी जे पीच्या विरोधात जर कोणी टक्कर देत असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष हा बी जे पीला विरोधक म्हणून उरलेला आहे. आणि हे आम्हीच नाही तर तुम्ही बघितलं तर विरोधी पक्षाचे लोकही तेच सांगता, बी जे पीचे लोकही ते सांगता की आमची खरी लढत ही बी जे पीसोबत आहे. आणि म्हणूनच बी जे पीसोबत बी जे पीला हरवण्यासाठी आणि मोदीला थांबवण्यासाठी आणि या देशात लोकशाही वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निवडक असं पूर्ण सर्वे केल्यानंतर करणभाऊ गायकर यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कारण करणभाऊ गायकर हे वर्षानुवर्ष मराठा आरक्षणाचा लढा असेल, शेतकऱ्यांचा लढा असेल यासाठी लढत राहिलेले आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला या निवडणुकीत करणभाऊच्या रूपाने nashikला एक नवा खासदार बघायला भेटेल अशी आपल्याद्वारे या ठिकाणी मी नमूद करतो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांची मराठा समाजाबद्दल असलेली भूमिका, जरांगे पाटलांना दिलेली त्यांनी मराठा आरक्षणाच्या वेळी साथ, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू आहेत आणि बाबासाहेबांचे उपकार या देशावर किती आहेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून भीमशक्ती शिव ही शिवशक्ती एकत्र करून विकासाचं व्हिजन घेऊन शेतकरी, कामगार, सहकार, शिक्षण या सगळ्या गोष्टींमध्ये nashik जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आणि जातीपातीचं राजकारण करणाऱ्या, धर्माचं राजकारण करणाऱ्या लोकांना अद्दल घडवण्यासाठी की जातीचं राजकारण करून फक्त निवडणुका होत नाही, धर्माचं राजकारण करून फक्त निवडणुका होत नाही, तर विकासाचं मॉडेल समोर आणून विकासाची गंगा ह्या nashik Lok Sabha मतदारसंघात कशा पद्धतीने येईल त्या दृष्टिकोनातून ही माझी उमेदवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी एक सर्वसामान्य घरातला मुलगा ज्याच्या पाठीमागं कुठलाही राजकीय वारसा नाही, ज्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा तितकी सक्षम नसताना फक्त एक विचाराचा मुलगा पंधरा वर्षापासून एक चांगलं काम करतोय आणि त्या मुलाच्या पाठीशी शाबासकीची थाप लोकसभेच्या उमेदवारीच्या निमित्तानं साहेबांनी दिल्यामुळं या उमेदवारीसाठी आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळालंय. आमच्या दोन्ही विचाराचे लोक एकत्र येऊन या nashik जिल्ह्यात नवीन नांदी निर्माण करतील.
REPUBLICAN वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.